रायरेश्वर गडाच्या मोहिमेत दरीत कोसळून मृत्यू झालेल्या सागर वाईंगडे यांच्या परिवाराला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाखांची आर्थिक मदत झाली. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी विशेष प्रयत्न करून वाईंगडे कुटुंबियांना ही मदत मिळवून दिली.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री शिवप्रतिष्ठानचा धारकरी सागर पांडुरंग वाईंगडे या तरुणाचा जानेवारी महिन्यात रायेश्वर गडाची मोहीम सर करताना दरीत कोसळून मृत्यू झाला होता. कुटुंबाचा आधारवड असणाऱ्या सागरच्या अकाली मृत्यूनं वाईंगडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आणि गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वाईंगडे परिवाराला मदत करण्याची मागणी केली होती. त्यानुसार विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून वाईंगडे कुटुंबियांना 5 लाख रुपये मंजूर झालेत. या रकमेचा धनादेश मुंबईमधील एका कार्यक्रमात सागर यांच्या मातोश्री श्रीमती गीता वाईंगडे यांना देण्यात आला.